सध्या कुठली जागा कोणाची यापेक्षा सर्वेवर विश्वास ठेवला पाहिजे. या मतदारसंघातील सर्वे माझ्याकडे आलाय. गंगापूर तालुक्यात विकास झालेला नाही अशी कार्यकर्त्यांची आणि सर्वसामान्यांची ओरड आहे. यामुळे मी निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती अजित पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार सतीश चव्हाण यांनी दिली आहे.
अ, सर, तुम्ही विधानसभा निवडणुकीची तयारी करताय अशी माहिती आहे. अ, काय नेमकी अ, परिस्थिती आहे?
मागच्या तीन वर्षापासून मी निवडणुकीची तयारी करतोय आणि गंगापूर खुलताबाद तालुक्यातील जनतेला आता बदल हवा आहे असं दिसतंय. विकास झाला नाही हे सत्य सुद्धा आहे. मागच्या वर्तमानपत्रातील बातम्या असतील, टीव्हीवरच्या तुम्ही बातम्या बघितल्या असेल, रस्त्याची अवस्था, सगळ्या गोष्टीमध्ये गंगापूर खुलताबाद तालुका मागे पडलाय विकासाच्या बाबतीत असं जनतेला वाटतंय. त्यामुळे मी फिरत असताना लक्षात आल्यानंतर मी हा निवडणूक ही निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मात्र तुम्ही सध्या महायुतीमध्ये आहात आणि तिथे विद्यमान आमदार हे महायुतीचे आहेत.
असं आहे की शेवटी सर्वे हा सुद्धा आजकाल महत्त्वाचा झालेला आहे. कुठलाही पक्ष आता ब्लाइंडली कुणाला सिटिंग आमदार असेल किंवा इच्छुक आमदार इच्छुक व्यक्ती असेल ह्याला विदाऊट सर्वे तिकीट देत नाही, उमेदवारी देत नाही. त्यामुळं सर्वेमध्ये जे काय असेल ते असेल, त्याच्याप्रमाणे ज्या त्या जो तो पक्ष निर्णय घेईल आणि जो सर्वे माझ्याकडे आला त्याप्रमाणे मी माझा निर्णय घेईल.
मग तुम्हाला वरिष्ठांनी असे काही आदेश दिलेत का की अ, तुम्हाला तिकडून निधी मिळेल?
नाही, अजून काय तशी चर्चा झाली नाही आमची.
मग तुम्ही महायुतीकडून की महायुती?
नाही, अजून काही जागा वाटपच झालं नाही तर आत्ता कसं सांगणार तुम्हाला.